सोलापूर शहरात खुलेआम अवैध मटका जुगार सुरू, अवैध धंद्यांना लगाम घालणार कोण? सोलापूर शहर परिसरात गेल्या काही दिवसांपासून अवैध धंद्यांना उधाण आल्याचे चित्र दिसून येत आहे. शहरातील विविध भागात खुलेआम मटका, जेल रोड, जोडभावी पेठ, एमआयडीसी, सदर बाजार पोलीस स्टेशन हद्द भागातील मुख्य रस्त्यांवर असणाऱ्या पानटपरी, हॉटेल, ऑनलाईन मोबाईलातूनही बेकायदेशीरपणे मटका मोठ्या प्रमाणावर खुलेआम घेण्यात येत आहेत. मात्र पोलिसांसह सर्वच प्रशासकीय यंत्रणेचे सोयीस्कर दुर्लक्ष झाले असून दिवसेंदिवस अवैध धंदे, चोरी, घरफोडी फोफावत असल्याचे दिसून येत आहे. बेकायदा दारू विक्रीबरोबरच गुटखा, मावा, ओला मावा बेकायदेशीरपणे विक्री अनेक ठिकाणी होत आहे. शहरातल्या मुख्य भागातील मुख्य रस्त्यांवर बेकायदेशीर मटका धंदे सुरू असतानाही कारवाई झाल्याचे चित्र कोठेही दिसून येत नाही. अधिकारी, संबंधित बीट अंमलदारांना बेकायदा धंद्याची माहिती असून देखील सोयीस्कर दुर्लक्ष केले जात असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. पोलीस विभागाचे सोयीस्कर या अवैध व्यवसायाकडे दुर्लक्ष होत असल्याने सोलापूर शहर भागातील अवैध धंद्यात दिवसेंदिवस वाढ होत आहे. अशा धंदेवाल्यांवर कोणाचीच जरब नसल्याचे चित्र आहे. काही पोलिसांची चेरीमेरीची वृत्तीच याला कारणीभूत असल्याची चर्चा नागरिकांमधून होत असून काही पोलीस कर्मचारी या अवैध मटका, जुगार, दारू विक्रेत्यांकडून वरकमाईत गुंतलेले दिसतात. एखाद्या महिन्याला एखाद्याची वारी चुकली तर दुसऱ्या महिन्यात डबल द्यावे लागत असल्याची चर्चा आहे. एकूणच या साऱ्या प्रकारामुळे शहरातील विविध भागात अवैध व्यवसाय जोमात सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे घरफोडी, चोरी, गुन्हेगारीतही मोठी वाढ झाली आहे. याला लगाम घातला जावा अशी मागणी माननीय एम राजकुमार यांच्याकडे निवेदनाद्वारे वेळोवेळी करण्यात येत आहे. माननीय आयुक्तांनी याकडे लक्ष देऊन कारवाई करतील का, असे सर्वसामान्य नागरिकातून भावना व्यक्त होत आहे.